हाय फ्रेंड्स, Nalini Creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण देवीच्या नावावरून लहान मुलींसाठी सुंदर, मॉडर्न, आकर्षक अशी नावं पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूया देवीच्या नावावरून लहान मुलींची 108 नावं. देवीच्या नावावरून असणारं सुंदर असं पहिलं नाव आहे शताशी. यानंतरचं नाव आहे धृती, नियती, ब्राह्मी, ज्ञाना, मृदा, श्रीजा, वैभवी. शवरून चालू होणारं शांभवी, शुभश्री. सवरून चालू होणारं स्मरणी, स्वधा, सुदिशा, साध्वी, मनुषी, क्रिया. अवरून चालू होणारं आर्या, आरणा, अनिशा, आराध्या, अक्षया, अन्विता, अनिका, आदिश्री, अद्रिजा. भवरून चालू होणारं भार्गवी, भव्या, भूमी, भाविनी, भुवनेश्वरी. ईवरून चालू होणारं ईशा, ईशी, ईशान्वी, इंद्री. क वरून चालू होणारं नाव आहे कन्यका, कृतिका, किराती, करुणा, क्रिया, कांती. न वरून चालू होणारं नारायणी, नीरजा, नुर्वी, निर्वी. श वरून चालू होणारं क्षितिजा. न्यवरून चालू होणारं ज्ञाना, ज्ञानदा. त्रवरून चालू होणारं सुंदर असं नाव आहे त्रिती, त्रारिती. तवरून चालू होणारं तन्वी, तपस्वी, तोषिनी, तीर्था. पवरून चालू होणारं प्रेषा, प्रचिती, चैतवी, स्पंदना, वसुधा, प्रभा, प्रकृती, प्रगल्भा. रवरून चालू होणारं राधिका, रुद्राणी, रुद्राक्षी, यती, सौम्या, शारिका, शिवानी, श्रिया, श्रीनिका, स्वामिनी, हिमानी, वैष्णवी, वैदही, सिया, वामा, वामिका. दवरून चालू होणारे देवांगी, दिविशा, देविका, देवांजली, दुर्वा, देवश्री, राजनंदिनी, मनस्विनी, एकांशा, चैत्रवी, लौक्या, श्रद्धा, गायत्री, गिरीशा, गिरिजा, गौरी, मीनाक्षी, वामिका, दित्या, श्रिया, श्रीजा, उमा, लक्ष्मी, अनिशा, हिरण्यमयी, प्रियवंदा, तुष्टी, ईश्वरी, विराध्या, प्राशी, प्रगल्भा, लक्ष्मी, राधा. ही आहेत देवीच्या नावावरून मुलींची मॉडर्न सुंदर अशी 108 नावं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि यातल्या कोणत्या नावाचा तुम्हाला अर्थ हवा असेल तर कमेंट्स करून नक्की विचारा. मम्मी पप्पाच्या नावावरून कॉम्बिनेशन नाव हवं असेल तरीसुद्धा कमेंट्समध्ये तुम्ही तुमची नावं द्या, तुम्हाला त्यावरून नाव तयार करून भेटेल. अजूनही नावाचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तीसुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.